नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं स्वागत करते. रत्नागिरीत येणारे वेल्लोर आणि रिलायन्स प्रकल्प प्रदूषण विरहित, वीस हजारांपेक्षा अधिक बेरोजगारांना मिळणार रोजगार, उदय सामंत यांचे म्हणणे. पुण्यात बजरंग दलाकडून कार्यक्रम बंद पाडण्याचा प्रयत्न. महाराष्ट्रातील सरकार घालवा आणि सर्वसामान्यांचे सरकार आणा असे आवाहन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केले. ठाणे शहरातील अंतर्गत मेट्रो प्रकल्पासह छेडानगर ठाणे पूर्वमुक्त मार्ग प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी ठाण्यात आले. मरीन लाईन्स येथे नाकाबंदी दरम्यान दुचाकीस्वाराला थांबवल्याच्या रागातून वाहतूक पोलिसाला शिवीगाळ करणाऱ्या तीस वर्षीय तरुणाला आझाद मैदान पोलिसांनी अटक केली. मुंबईकरांचा भुयारी मेट्रो प्रवास सोमवारपासून सुरू. सोमवारी सकाळी अकरा वाजता पहिली भुयारी मेट्रो धावणार. अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष सचिन कुर्मी उर्फ मुन्ना यांची मुंबईतील भायखळ्यात हत्या. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील एकशे अकरा पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या, तर अकरा पोलीस निरीक्षकांची मुंबईत बदली करण्यात आली. जयभीमनगर प्रकरण, झोपड्यांवर कारवाई करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करणार, राज्य सरकारची उच्च न्यायालयात माहिती. बोपदेव घाटात महाविद्यालयीन तरुणीवर कोयत्याच्या धाकाने सामूहिक बलात्कार करण्यात आल्याची माहिती तपासात मिळाली. पुणे कोंढवा भागातच पाच वर्षाच्या मुलावर अल्पवयांनी अत्याचार केल्याची घटना घडली. या प्रकरणी दहा, अकरा व तसेच तेरा वर्षाच्या मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजस्थानमधून सरासरीपेक्षा जास्त दिवस उशिराने परतीचा प्रवास सुरू करणाऱ्या मोसमी पावसाने महाराष्ट्रातून मात्र नियोजित वेळेत प्रवास सुरू केला आहे. नंदुरबार जिल्ह्यास पुन्हा भूकंपाचे धक्के. पंतप्रधानांच्या दौऱ्यामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर कोंडी, वर्सोवा पुलापासून चिंचोटीपर्यंत वाहनांच्या रांगा. ज्युनियर एनटीआरच्या चित्रपटाने पहिल्याच आठवड्यात जागतिक पातळीवर आणि भारतात मिळून चारशे पाच कोटी रुपयांहून अधिक कमाई केली. दिग्गज तेलुगू अभिनेते राजेंद्र प्रसाद यांची मुलगी गायत्रीचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन, अवघ्या अडतीसाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. जगभरात आठशे चाळीस कोटीहून जास्त कमाई, सिनेमा ब्लॉकबस्टर झाल्यावर शिर्डीला दर्शनासाठी पोहोचली बॉलिवूड अभिनेत्री श्रद्धा कपूर. भारतीय क्रिकेटपटू राहुल चहरचे वडील देशराज सिंह चहर यांची लाखोंची फसवणूक तसेच जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक.